मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. तुम्ही आम्ही कुणीही असो, आपल्या कुटुंबामध्ये जर एखादी मुलगी असेल तर आणि ती मुलीचं वय जर वाढत असेल तर प्रत्येक आई वडिलाला, पालकाला ती मुलीच्या लग्नाची चिंता ही सतावत असते. आता अलीकडे मुलींची संख्या कमी झाली किंवा मुलांना लग्नासाठी मुली मिळत नाहीत म्हणून मुलींना एक चांगले दिवस आले. मात्र 8-10 वर्षापूर्वी आणखीन विचित्र स्थिती होती की आपल्या मुलीसाठी नेमकं कसं स्थळ मिळणार आणि त्याच्यामध्ये मुलांकडच्यांच्या अपेक्षा त्यावेळेस वाढलेल्या होत्या. हुंडा पद्धती ही होती, अजूनही हुंडा पद्धती पूर्णपणे बुडालेली नाही. आणि मग अशा स्थितीमध्ये एक आमच्या परिचयातील एक गरीब घरची मुलगी, साहजिकच तिच्या आईवडिलाला तिच्या लग्नाची काळजी पडलेली मुलगी, जेमतेम 12वीपर्यंत तिचं शिक्षण झालं, पुढचं शिक्षण तालुक्याच्या ठिकाणी सुरू झालं. मुलगी मुळात थोडी अभ्यासात हुशार असल्यामुळं मुलीच्या लग्नाची चिंता सतावत असताना आईवडिलांची गरिबी, एक सर्वसाधारण खाऊन पिऊन बऱ्यापैकी एखादं कुटुंब असावं आपल्याच लेवलचं अशी आईवडिलांची अपेक्षा. मात्र स्थळांचा शोध घेत असताना अचानकपणे त्या मुलीला नोकरी लागली. मात्र नोकरी लागण्यापूर्वी एक वर्षभरापासून त्या मुलीसाठी जी काही स्थळं येत होती तर ती म्हणजे त्यांच्या एक प्रकारे गरिबीची चेष्टा उडवणारी किंवा त्यांच्याकडून अपेक्षा ठेवणारी ती स्थळं होती. आणि मग अशा स्थितीमध्ये ती मुलगी नोकरीला लागल्याच्या नंतर मग साहजिकच चांगल्या चांगल्या ठिकाणची स्थळं तिला यायला लागली. मात्र ही स्थळं येत असताना तरीही मुलगी नोकरीला असताना सुद्धा मुलाकडच्या अपेक्षा कमी होत नव्हत्या. मागच्या वर्षी आमच्या लग्न अक्षदाच्या माध्यमातून एक विवाह संबंध जुळला. जुळला म्हणजे त्याच्यात आम्ही काहीच नाही केलं, मात्र एक स्थळ एकमेकांना बायोडाटा एकमेकांना शेअर केले, त्यांची परस्पर बैठक झाली. मुलगा आणि मुलगी दोघंही डॉक्टर होते, सारख्याच क्वालिफिकेशनचे. मात्र मुलाकडच्याची परिस्थिती थोडी मुलीपेक्षा चांगली होती आणि ते लग्न जवळपास 12-13 लाख रुपये हुंड्यामध्ये झालं. हुंडा पद्धती बंद आहे हे बोलायला चालत नाही, मात्र अजूनही आमच्या विदर्भातही जी काही चांगली स्थळं आहेत मुलांची तर ती आपला दावा किंवा हेका सोडायला तयार नाही. त्याच्यानंतर मंगल कार्यालय असंच असलं पाहिजे, तसंच असलं पाहिजे, लग्नामध्ये ह्या गोष्टींची पूर्तता केली पाहिजे, स्वयंपाक असा असला पाहिजे, या सगळ्या अटी घालून दिल्या जातात. मात्र मुलीचं लग्न ठरल्याच्या नंतर ज्यावेळेस मुलगा सुद्धा नोकरीवाला, मुलगी सुद्धा नोकरीवाली आणि साहजिकच पसंता पसंती झाली, पसंता पसंती झाल्याच्या नंतर लग्न व्हायला पाहिजे आपापल्या पद्धतीने, मात्र तसं होताना दिसत नाही. मुलाकडची पाहुणे मंडळी पाहण्यासाठी आली आणि नंतर ते त्यांच्या काही अपेक्षा सांगणार एवढ्यात मुलगी म्हणजे आमच्या विदर्भामध्ये अशी प्रथा आहे की नवरदेव जर मुलीला पसंत करून गेला तर नंतर मामे काके जे काही जवळचे नातेवाईक असतात तर ते सुद्धा त्या मुलीला पाहण्यासाठी येत असतात. मुलांकडचं घर सुद्धा घरदार पाहण्यासाठी सुद्धा येत असतात. त्या प्रथा आहेत, सगळीकडेच आहेत त्या जवळपास. आणि मग ही मुलाकडचे आलेले असताना पुढची बोलणी करायच्या आधी मुलीनं त्या ठिकाणी एक त्या पाहुण्यांना विनंती केली की तुम्ही पसंत करून तर जात आहात, परंतु माझी एक विनंती आहे की मी इथपर्यंत जे शिक्षण घेतलं आणि नोकरीला लागले, मला जे काही 30-40 हजार रुपये पगार आहे, तर माझी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही काहीतरी अपेक्षा सांगणार, मात्र माझ्या वडिलांनी आई वडिलांनी मला कुठल्या परिस्थितीमध्ये शिकवलं, कुठल्या परिस्थितीमध्ये नोकरी लावलं याची मला लहानपणापासूनची जाणीव आहे, ती माझ्या उघड्या डोळ्यांनी मी पाहिलेलं आहे. आणि अशा स्थितीमध्ये हे लग्न झाल्याच्या नंतर मी एक वर्षभर माझ्या जो काही वेतन मिळेल, पगार मिळेल, तर त्या पगारातला एक रुपयाही तुम्हाला देणार नाही. मात्र मुलीनं असं विनंतीच केली, मात्र हे बोलायचं धाडस केल्यामुळं गाव पातळीवर त्याच्या चर्चा होत असतात किंवा मुलीने एक आगाऊचं धाडस दाखवलं किंवा तिनं ते बोलून दाखवलं. मात्र काही लोक विचारी असतात, चांगला विचार करणारे असतात की मुलीला तिच्या आईवडिलाची दुःखाची जाणीव आहे, म्हणजे याचा अर्थ ती आपल्याकडे नांदायला आल्याच्या नंतर सुद्धा ही तिची जाणीव कायम राहील आणि आईवडिलांप्रमाणेच ती आपल्या कुटुंबाला सुद्धा पुढे नेईल. ही एक चांगल्या विचाराची जाणीव असते, त्या लोकांनी तिचा स्वीकार केला आणि त्यांनी एक उलटा मोठेपणाचा, मनाचा मोठेपणा दाखवून किंवा आम्ही पगार तर काय एक वर्षभर तुम्हाला देऊ, आमच्याकडे ईश्वरी दयानं भरपूर आहे, अपेक्षा सांगणारे बरेच लोक असतात, मात्र आम्ही त्यापैकी नाही, आणि लग्नाच्या खर्चाचा भार सुद्धा त्यांनी उचलला. अशी समाजामध्ये काही काही लोक असतात. चांगल्या गोष्टींची चर्चा झाली पाहिजे, हा या मागचा उद्देश. तर असं या भावनेनं मुलाकडचे मुलीकडचे सगळ्यांनी जर विचार केला तर जे काही अपेक्षेच्या ओझ्याखाली लोकांची लग्न लांबत आहेत तर ती कुठेतरी जुळायला मदत होईल, त्या समस्याचं कुठेतरी निराकरण होईल असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं?